नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेचा पुढील भागांमध्ये आपल्याला बघायला मिळतं की अनिकेचा कपटी डाव, रागिणीची सुपारी आणि कमळीवर आलेला जीवघेणा धोका. अनिका विरोधी टीमच्या मुलींमध्ये फूट पाडायचा प्रयत्न करते. मुलींसमोर येते आणि चेहऱ्यावरती कपटी हसू आणते. अनिका म्हणते, ऐका बरं, तुम्हाला मॅच जिंकायची आहे ना, मग एकच काम करा, त्या कमळीच्या पायाला पिना टोचा. टीम कॅप्टन म्हणते, आणि काय पिना टोचायचा म्हणजे जर आम्ही पकडल्या गेलो तर आमचं कॅरियर संपेल ना? अनिका हसतच म्हणते, अगं बावळटा, तुम्ही अडकणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि मी कोण आहे माहिती आहे ना? मी अनिका महाजन, माझं नावच पुरेसं आहे. दुसरी मुलगी संशयाने म्हणते, पण आम्हाला यातून काय मिळणार? अनिका डोळ्यामध्ये कपटी चमक आणून म्हणते, मिळेल मिळेल ॲडमिशन. आमच्या कॉलेजमध्ये तुमच्यासारख्या लोकांना संधी सहज मिळत नाही आणि माझं ऐकलं तर जिंकाल आणि नसलं तर कायमचंच हराल. टीम कॅप्टन एकमेकींकडे पाहतात आणि थोडा वेळ विचार करून मान डोलावतात आणि म्हणतात, ठीक आहे, आम्ही तयार आहोत. इकडे खेळ सुरू होतो. कमळी मैदानात उतरते आणि तिच्या चेहऱ्यावरती आत्मविश्वास असतो. अनिका बाजूला उभी राहून हसते. अनिका मनात विचार करते, आता बघ कमळी, तुला मी खेळू देते का ते बघ. विरोधी टीममधली एक मुलगी कमळीजवळ येते आणि नकळत पायाला पिना टोचते. कमळी वेदनांनी किंचाळते आणि पाय पकडते, आह असं म्हणते. तेवढ्यात प्रेक्षक पण गोंधळतात आणि सरू तेवढ्यात उठून गॅलरीत येते आणि कमळी काय झालं तुला असं म्हणत निंगी तिला विचारत असते. अनिका खुर्चीत बसून मंद हसते आणि म्हणते, बस झालं काम, आता झालं तमाम. पण कमळी हार मानत नाही. ती पायात वेदना असूनही परत उभी राहते. कमळी स्वतःला धीर देते आणि म्हणते का मी थांबणार नाही, खेळ पूर्ण करणारच आणि जिंकणारच. संपूर्ण टीम तिच्याभोवती उभी राहते आणि टीममेट, कमळी नको रे, पाय दुखतोय ना तुझा? तेव्हा कमळी डोळ्यात जिद्द असते आणि म्हणते की नाही, खेळू दे मला, ही फक्त मॅच नाही, माझा स्वाभिमान पण आहे. खेळ पुढे सुरू होतो आणि कमळी वेदना सहन करून धावत राहते. अखेर तिची टीम विजय मिळवते आणि इकडे आनंदाने ती उभी राहते आणि कमळी तू कमालच केलीस असं म्हणत निंगी तिला शाबासकी देते. अनिकेचा चेहरा रागाने विकृत होतो. ती खुर्चीवरती हात आपटते आणि मनामध्ये संशय घेते आणि शपथ पण घेते की तुला सहज मी सोडणार नाही. दुसरीकडे आपण बघतो की रागिणीचं घर आहे आणि ती घरामध्ये रात्रीची अंधारात उभी आहे. रागिणी एका गुंडाला पैसे देते आणि रागिणी म्हणते खालच्या आवाजात, ही मुलगी आता संपलीच पाहिजे, हिचे अस्तित्वच नको. ही बघ, ही कमळीचा फोटो आहे आणि ती कमळीचा फोटो दाखवते आणि हीच ती, काम एकदम स्वच्छ झालं पाहिजे.
तो गुंड पण फोटो पाहून म्हणतो, ठीक आहे, सकाळ होण्याआधी काम झालेलं असेल. इकडे रागिणी पण कपटी हसते आणि पुढे निघून जाते. मध्यरात्री कमळीची खोली, कमळी शांत झोपलेली आहे आणि ती खोलीमध्ये झोपलेली असताना खिडकीतून दोन गुंड आत शिरतात. गुंड एक हळू आवाजात म्हणतो की लवकर कर, उठवू नको. तेव्हा गुंड दुसरा असं म्हणतो, हीच ती, उचल हिला. ते कमळीला पोत्यामध्ये कोंबतात आणि खांद्यावर टाकून खोलीतून बाहेर निघतात. आणि इकडे त्याच वेळी ती सरू पण झोपेतून जागी होते, घाबरून जाते आणि घामाने भिजलेली असते. इकडे सरू घाबरून ओरडते, कमळी, कमळी. आणि तेवढ्यातच तिच्या चेहऱ्यावरती कॅमेरा झूम होतो. संपूर्ण वातावरणात प्रश्न निर्माण होतो, खरंच कमळीचं अपहरण झालेलं आहे का, की हे फक्त सरूचं भीषण स्वप्न आहे? हे सगळं बघण्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा भाग बघण्यासाठी आणि रहस्य उलगडणार आहे आणि ते बघण्यासाठी आमचा चॅनल पाहत राहा. धन्यवाद.